R S S ही फक्त ब्राह्मणांची संघटना आहे. ब्राह्मणांच्या उद्धारासाठी ती स्थापन झाली. शंभर वर्ष झाले म्हणजे ब्राह्मणांचं देशभरातलं संघटन केलं आणि बहुजनांना मूर्खात काढलं किंवा बहुजनांना फक्त अनपेड पोलीस म्हणून गोळा केलं. त्या आर एस एस ला शंभर वर्ष झाली. भाजपची बॅकबोन म्हणून आर एस एस काम करते, राष्ट्रहितासाठी म्हणून बोललं जातं, परंतु त्यांच्यातल्या बहुजनांना ज्या पद्धतीनं गुलाम बनवलं आणि गुलामाला ज्या पद्धतीनं गुलामीची जाणीव करून दिली जाते त्याला आर एस एस म्हणतात. शंभर वर्षामध्ये ज्या आर एस एसने जे काही काम केलं, फक्त त्यांच्या लोकांना त्यांनी आयुष्यभर त्यांचं ठेवलं, हे त्यांचं गुडविल आहे. इतर संघटनांमध्ये विचारधारेमध्ये लोक इकडून तिकडं तिकडून इकडं उड्या मारतात. आर एस एसचा माणूस दुसरीकडे कुठं जात नाही. आणि त्याच्यात बहुजनांची जी माणसं काम करतात त्यांना एवढं ताकदीचं मातब्बर गुलाम बनवलं, फक्त वापरून घेतात. महत्वाची पद कुठल्या बहुजनांना आर एस एस न दिले का? शंभर वर्षामध्ये माझं ओपन चॅलेंज आहे की आर एस एसनी बहुजनाचा व्यक्ती सरसंघचालक केला, त्यांच्या दोन नंबरचं पद दिलं, तीन नंबरचं पद दिलं नाही. गल्ली बोळातलं कुठलं तरी एखादं पद दिलं किंवा त्याला चांगल्या कपड्यावरचा चड्डीवर आणला, एवढंच त्या बहुजनाचं काय ते हित. बर, त्याच्यात भलं कुणाचं झालंय हो? ज्या आर एस एसने जे संघटन उभा केलं, आज त्यांचं प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची माणसं आहेत, कारण त्यांनी त्यांच्या माणसांना त्यांच्या विचाराचा ढोस पाजला. हेडगेवार किंवा गोळवळकरांनी ज्या आर एस एस ची निर्मिती केली, बंच ऑफ थॉट्स वाचा, त्याच्यात त्यांनी सांगितलं, हे मी नाही म्हणत की तुम्हाला जर सत्तेमध्ये सर्वोच्च पदावर जायचं असेल तर ह्या सगळ्या बहुजनांना इतर लोकांना आपसात भांडणं लावा, भांडायला लावा किंवा त्यांना त्यांना भांडू द्या, आपण मात्र त्यांना तिकडं भांडायला लावून आपल्या मार्गावर आपण पुढे जायचं आणि यश मिळवायचं. कित्येक अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्यावर लादल्या. याच आर एस एस मधली काही पूर्ण वेळ काम करणारी लोक आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या महापुरुषांचं नाव ते जे घेतात, शिवाजी महाराजांचं नाव जे घेतात, शिवाजी महाराजांना माणसांना म्हणजे त्यांना मानणाऱ्या लोकांना आपल्या संघटनेत ओढण्यासाठी फक्त त्यांचं नाव वापरतात. त्यांच्या विचारांवर काम करतात का आर एस एस मध्ये? उलट शिवाजी महाराजांना त्यांच्या नजरेतून पाहतात, असं कुठल्याही महापुरुषाचं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सगळ्या व्यवस्थेवर किती परखड मत व्यक्त केले, तरी सुद्धा यांची लोक हेगडेवार आणि गोळवलकरांचा एकत्र फोटो लावतात. त्या दोघांच्या विचारांची तुलना होऊ शकते का? अरे जगाला हेवा वाटेल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम आणि विचार आहे. त्या डॉक्टर आंबेडकरांसोबत हेगडेवारांची तुलना म्हणजे हीच आर एस एस सामाजिक समरसता सांगते, हे त्यांच्या विचाराचं मिसळ आहे ते. आणि आमची लोक त्या भाजपमध्ये जाण्यासाठी उड्या मारतात, आर एस एस मध्ये जाण्यासाठी उड्या मारतात. काही तर लहान लहान पोरं आता त्याच्यामध्ये पाठवण्याचा प्रयत्न होतोय. म्हणजे त्या मुलांना लहानपणापासूनच गुलाम बनवायचं. आता राष्ट्रहित हे जे सांगतात, राष्ट्रहित प्रत्येक भारतीयाला शिकवण्याची गरज आहे. जन्माला आल्यापासून तो ज्यावेळेस शाळेत जातो त्यावेळेस तो या राष्ट्रासाठी समर्पित होतो. भारत माता की जय म्हणल्यानंतर, भारतीय तिरंगा हातात घेतल्यानंतर किंवा ज्यावेळेस प्रार्थना म्हणतो त्यावेळेस त्याचा ऊर भरून सावधान मध्ये उभा राहतो. त्याला शिकवायला लागतं का देशाप्रती आपली भावना कशी असते? परंतु हे सगळं विनाकारण अर्धसत्य सांगितलं जातं. आर एस एस मध्ये शंभर टक्के सत्य कधी कुणाला सांगितलं जातं का? बहुजनांना नाही सांगितलं जात, त्यांच्या लोकांना वेगळं सेपरेट घेऊन सांगितलं जातं. आणि हे आता शंभर वर्षानंतर त्यांचं हित जोपासणारे ते सत्तेत आले. ज्या सरसंघ चालकांनी मुसलमानांचा हिंदूंचा एकच डीएनए आहे असं म्हणणारे त्यांच्याच विचारधारेच्या पक्षाची लोक मात्र मुस्लिम द्वेष करत फिरतात. हे त्यांच्या विचारातली गडबड आहे, हे लक्षात ठेवा. एकच सांगा ना कुठलं मान्य करायचं. लोकांना संभ्रमात कशाला ठेवता, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. आणि याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि बहुजन जो भरकटलाय, मराठा बहुजन जो त्यांच्या दावणीला जाऊन बांधला जातोय, त्यानं त्याच्याच धडावर त्याचं डोकं ठेवून मस्तक जर सशक्त असेल तर बारकाईने विचार करावा, एवढी माफक अपेक्षा आहे. म्हणून आपण आर एस एसच्या शंभर वर्षाचं त्या ठिकाणी गुणगान नाही का, एका ब्राह्मणांनी दुसऱ्या ब्राह्मणांना संघटित करण्यासाठी निर्माण केलेलं संघटन म्हणजे आर एस एस. याच्यात नो डाऊट त्याचं कारण काय? तुम्ही सगळी बघा, जिथं ब्राह्मणांची घर असतात, ब्राह्मण गल्ली असते, त्यांना सांगा बरं इतर पक्षांना मतदान करायला, तुम्हाला कितीही गोड बोलतील, तुम्हाला विरोध नाही करणार, मतदान ते त्यांच्याच माणसांना करणार. काही दिवसांनी भाजपमध्ये जर माणसं नाही राहिले आणि त्यांनी दगड जरी उमेदवार दिला तर दगडाला सुद्धा मतदान करतील. ही त्यांची आयडियोलॉजी आणि त्याला त्यांनी सर्वस्व मानलंय. आमची लोक काय करतात, खुर्चीसाठी लाचार होतात, सत्तेसाठी लाचार होतात, नावासाठी, प्रतिष्ठेसाठी, आणि मग आपलं अस्तित्व विसरून गुंडाळून हे त्यांच्या दावणीला बांधले जातात. आणि आमचा मराठा बहुजनांचा सर्वात सत्यानाश जर कुणी केला असेल तर तो स्वतःनीच केलाय. नेहमी आपल्या विचारांशी तडजोड करायची, सरेंडर व्हायचं, आपल्या आपल्यातच ग्रुप तयार करायचे, गट तयार करायचे, एकमेकांशी वाद घालायचे आणि इकडं नाही जमलं की तिकडं जाऊन कळपात उड्या टाकायच्या. हे झालं. जेवढे सत्तेच्या पदावर बसवले मराठा बहुजन समाजातले, ते त्यांची तिथं ताकद आहे म्हणून, अन्यथा ते त्यांच्याच लोकांना पुढे करतात, हे लक्षात ठेवा. काल परवा जे आर एस एस ला नावं ठेवत होते, शिव्या देत होते, आज ते आर एस एस मध्ये गेलेले आहेत. घातली ना त्यांच्या कपड्यावर हात वाकडा करून उभे राहिले त्यांच्या समोर. तिथं ते म्हणाले नाहीत आम्ही त्या आम्ही फक्त पक्षाचे कार्यकर्ते आहोत, संघाचे नाही. तुम्हाला तिथं जाऊन नतमस्तक झाल्याशिवाय तुम्हाला पदच मिळत नाही. दोनशे वर वर्षात, तीनशे वर्षापूर्वी, चारशे वर्षापूर्वी या देशात जे झालं, या शंभर वर्षात त्यांनी संघटना काढून, भले ते स्वातंत्र्य चळवळीत आर एस एस नव्हती, इतरही कुठल्या गोष्टीत नसते हो, त्यांचं त्यांचं संघटन हे त्यांचे सगळ्या क्षेत्रातली माणसं त्यांच्या विचारधारेसाठी प्रामाणिक असतात. आमची लोक आपल्याशी गद्दारी करतात पण त्यांच्याशी प्रामाणिक राहतात. हा आमच्या लोकांचा प्रॉब्लेम आहे. आर एस एस म्हणजे काय, फार मोठी वेगळी विचारधारा आणि फार मोठी क्रांती केली यांनी, फार मोठ्या लढाया लढल्या, अजिबात नाही. ग्राम पातळीवर, गाव पातळीवर, शहर पातळीवर त्यांनी संघटन मजबूत केलं आणि त्यांच्या लोकांना सत्तेत बसवण्यासाठी तुमचा वापर करून सत्ता मिळवली म्हणजे आर एस एस. त्यांनी कितीही म्हणू द्या भाजपचा आणि आमचा थेट संबंध नाही असं म्हणत असतात ते.
आर एस एस चीच राजकीय शाखा भाजप आहे, आर एस एसच बजरंग दल आहे, आर एस एसच विश्व हिंदू परिषद आहे, आर एस एस चीच राम मंदिर न्यास आहे. यांच्याच ब्रँचेस आहेत. सगळं ह्यांच्या वेगळ्या वेगळ्या ब्रँच खाली गोळा होतं, हे लक्षात ठेवा. पण ज्यांनी ज्यांनी त्या त्या संघटनेसाठी संघर्ष केला, सध्याच्या त्यांच्या श्रेष्ठ पुढाऱ्यांनी सगळ्यांना बाजूला सरकवलंय, विसरू नका. आर एस एस म्हणजे फार मोठी जादूची कांडी नाही, ती एक त्यांची आयडिओलॉजी आहे. हेगडेवार आणि गोळवलकरांनी केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, कशामुळे गोडवा? आर एस एस स्थापन केली म्हणून, बाकी काही नसतं. मी आर एस एस ला नाव ठेवायला आपल्या समोर नाही आलो. त्यांचं वस्तुस्थिती, त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांचं संघटन, त्यांनी जोडलेली लोक, उभा केलेलं काम, शंभर वर्षामध्ये लोक आर एस एस मध्ये गेली किंवा आर एस एस मधून बाहेर पडली, आर एस एस थांबली का? त्यांची विचारधारा थांबली का? सत्तेत नव्हते तरी ते काम करत होते आणि सत्तेत आहेत तरी ते काम करतात. आज दोन हजार चौदा पासून पंचवीस पर्यंत ते सत्तेमध्ये आहेत, पण पुढच्या शंभर वर्षाचं काम त्यांनी ह्या दहा बारा वर्षात केलंय हे विसरू नका. आज सगळं कॅपिटल त्यांनी ताब्यात घेतलंय, सगळ्या क्षेत्रात त्यांची लोक आहेत. काही ठिकाणी डायरेक्ट जे आता सचिव म्हणून संसदेत वगैरे त्यांचीच लोक आहेत. एकदा मंत्रालयात मुंबईला जाऊन फिरून या, एकदा संसदेत जाऊन फिरूया, कुठलाही मंत्री किंवा कुणीही असू द्या, त्यांच्या आसपास सगळी यांची लोक आहेत. संघासाठी प्रत्येक मंत्र्याचा एक एक पीए काम करतो. हे त्यांचं नेटवर्क सिस्टीम आहे, थेट एंट्री मिळते त्यांना. तुमचं काय, आमच्या विचारांची माणसं भेटली तरी आपल्याला क्रॉस करून पुढे जाईल म्हणून आपण तोंड वाकडं करणारी माणसं आहेत. पण तिथं तसं नाहीये. पण त्यांनी असं संघटन बनवलं, सगळ्यांना वेड्यात काढलं, त्यांचे विचार त्यांनी जीवन ठेवले. आम्ही त्यांचे वेठबिगारी झालो. मराठा बहुजन समाज आर एस एस मध्ये गेल्या शंभर वर्षामध्ये त्यांनी इतका वापरून घेतला, इतका एकमेकाच्या विरोधात भडकवला. आज सुद्धा तुम्ही बघताय कशा चाव्या फिरवून वाचाळवीर इकडे तिकडे पाठवतात. हे ह्यांचं क्रेडिट आहे ते. तुम्ही फक्त भांडत बसा इकडं, आम्ही सत्तेचा मार्ग आमचा ठरलेला आहे. त्यांचं जे उद्दिष्ट आहे ते कधीच ढळू देत नाही.
तुम्ही ठरवायचे तुम्हाला कुठली विचारधारा. आणि हे सगळं लादलेलं आहे हो. समृद्ध या महाराष्ट्राची परिवर्तनवादी, पुरोगामी किंवा विज्ञानवादी परंपरा आम्ही आर एस एस समोर गहाण ठेवली, सरेंडर झाली किंवा क्षीण पडली. आता तर आक्रमक चळवळी आता राहिलेल्या नाहीत. त्याचं यश आर एस एस आहे हे मला ठामपणे सांगावं लागेल. कुणाला बरं वाटेल किंवा वाईट वाटेल. कुठे परिवर्तनवादी सध्याच्या चळवळी? काय केलं? सगळ्यांना ह्यांनी शिक्के मारले, बदनाम केले आणि सगळी पाळंमुळे ह्यांचीच आहेत. यांच्या आर एस एस मध्ये काय चालतंय एकदा जरा माहिती घ्या, नाहीतर त्या प्रदीप कुरुलकर वगैरे ह्यांना विचारा. बदनाम हुए तो क्या हुआ, नाम हुआ, अशी आयडिओलॉजी पाळणारी लोक आहेत. त्याच्यामुळं शंभर वर्षाचा त्यांचा इतिहास मराठा बहुजनांना गुलाम बनवणं याच्यापेक्षा माझ्या नजरेतून तर दुसरा कुठला नाही. बाकी ते कितीही मोठे झाले, त्यांनी कितीही मोठं संघटन केलं, ब्राह्मणांनी ब्राह्मणांचं केलेलं संघटन हे त्यांच्या हिताचं आहे, महाराष्ट्राच्या, देशाच्या किंवा मराठा बहुजनांच्या हिताचं असू शकत नाही, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. बाकी जनता सुज्ञ आहे आणि हेच सत्य आहे, हे या माध्यमातून अधोरेखित करून ठेवा. बाकी खरे विचार स्वीकारा, चांगले विचार स्वीकारा. आपली मुलं बाळं किंवा आपण स्वतः भरकटून काहीतरी चुकीचा निर्णय घेऊन जर त्याच्यात जात असाल तर ते दुर्दैव. आता लहान लहान मुलांना गुलाम बनवलं जातंय, हीच फार मोठी धोक्याची घंटा आहे, हे लक्षात ठेवा. त्यांनी आता लहान पिढीवर टार्गेट केलंय, ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे. बाकी धन्यवाद. जय शिवराय.